अकोला पूर्व मतदारसंघातून भाजपचे आमदार रणधीर सावरकर हे सलग दुसऱ्यांदा प्रतिनिधित्व करत आहेत. सध्या त्यांच्याकडे अकोला जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारीही आहे. खासदार संजय धोत्रे यांची प्रकृती अस्वस्थ असल्यानं भविष्यातील खासदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. गेल्या दोन वर्षांच्या कालावधीत आमदार रणधीर सावरकर यांनी आपल्या मतदारसंघात नक्की काय काम केलं हे जाणून घेण्यासाठी आमदारांच्या रिपोर्ट कार्डमधून काही मतदारांशी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
छोट्या छोट्या गावामध्ये ज्यांची रस्त्याची प्रश्न असू द्या, पंचवीस पंधरा योजना असू द्या, डी पी डी सी विविध योजनेच्या अंतर्गत आमदार कोटा, खासदार कोटा आणि विविध कोणत्याही पद्धतीतून मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अशा विविध योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी त्या भागामध्ये आणला.
यांनी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या कृषी अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांचा खूप मोठा एक प्रश्न सोडवला. तीनशे पासष्ट दिवस जनसेवेत काम करणारा एक नेता जवळून पाहण्याचा आम्ही एक अनुभव घेतो आहे.
हे प्रत्यक्ष विकास पुरुष आहेत, कर्तव्य दक्ष पुरुष आहेत आणि शेतकरी नेता रणधीर भाऊ आहेत.
ग्रामीण भागाकडे विशेष लक्ष देऊन तेथील रस्ते, ना सांडपाण्याची व्यवस्था असेल, गा ग्राम ग्रामविकास असेल, गावांना स्वच्छ करण्याच्या मोहीम असतील, यासाठी भरघोस निधी देऊन आपल्या आमदारकीच्या कोट्यामधनं अकोला पूर्वमधील सर्व गावांचा विकास केला आहे.
यांचं काम फार अतिशय चांगल्या प्रकारे ते राबवत आहेत. जे काही केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना असतात अतिशय चांगल्या प्रकारे ते राबवतात, त्यामुळे लोकांना, नागरिकांना त्याचा फायदा होत आहे. ज्या पद्धतीनं ई श्रम कार्ड शिबिर असेल ते अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी राबवलेली आहेत आणि पूर्णत्वास नेलेली आहेत.
या होत्या मतदारांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
दहा पैकी दहा गुण दिले वाव होणार नाही.
दहा पैकी दहा गुण देईल.
दहा पैकी दहा गुण देण्यात काही हरकत नाही.
दहा पैकी दहा गुण देतो.
दहा पैकी नऊ गुण देऊ इच्छितो.
मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या गुणांची सरासरी होते नऊ पॉईंट आठ.